Ramakrishna Hari माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? आज आपण बनवतोय गुळ काला. इथं माझ्याकडे 4 पोळे आहेत सकाळच्या. इथे आज आपण बनवतोय गुळ काला. गुळ काल्यापासून बनवतोय लाडू. तर रेसिपी पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर इथं गुळाचे लाडू बघा किती छान झालेले, पोळ्यांचे लाडू किती छान झालेले. तर लहान मुलांसाठी खूप छान असतो हा नाश्ता, छोटे मोठे भूकसाठी, आणि मोठे पण खाऊ शकता, लहानी पण खाऊ शकता. तर म्हणजे गावाकडे असे लहान मोठे सर्वच खातात. तुमच्याकडे खातात की नाही माहीत नाही, पण गुळ काला पण खूप छान लागतो. त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत ही दुधाची मलाई. दुधाची मलाई पण खूप छान लागते. तूप काढलेलं मलाई असते, त्याच्याने आपण आज मलिदा बनवणार आहोत. मलिदा म्हणतात, गुळ काला म्हणतात, गुळाचा काला म्हणतात. आमच्याकडे जास्त करून गुळाचा काला म्हटलं जातं, मलिदा पण म्हटलं जातो. तुमच्याकडे काय म्हणता काय नाही ते नक्की मला कळवा. तर आता आपण इथं याच्यामध्ये थोडी थोडी पोळी घालून घेऊया. इथं आपल्याला अर्धी पोळी करून घ्यायची आणि याच्यात मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायची आपल्याला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठून बघता कुठून नाही नक्की मला कळवा. आता याच्यामध्ये थोडासा गूळ घालून घेऊया. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबत जा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटत जातील. आता हे आपण मिक्सरमध्ये दळून घेऊया. इथे बघा आपल्याला गूळ काला तयार आहे, म्हणजे थोडंसं अर्धी पोळीचा तयार आहे, बाकीचा अजून करायचं आहे. आता आपण याच्यात ताटामध्ये काढून घेऊया. आता सगळ्या पोळ्यांचा असंच करून घ्यायचं आपल्याला. गूळ प्रमाणात घालायचा. जर समजा गूळ कमी पाहिजे असेल, गोड कमी पाहिजे असेल तर गूळ एवढा नाही घालायचा. मला 4 पोळ्यांना एवढा गूळ लागतो, अर्धी वाटी, तर मी तेवढी वाटी भरून, अर्धी वाटी भरून घेतलेला आहे गूळ. तुम्ही तुमच्या प्रमाणावर गूळ घालू शकता. आणि याच्यात आपण अजून गावरान तूप पण घालणार आहोत. तुमच्याकडे गावरान तूप नसेल तर तेलामध्ये पण छान होतो, तेल पण चांगलं लागतं मलिद्यामध्ये. आपण पुन्हा हे दळून घेऊया आता. तर इथं आपल्याला मलिदा तयार आहे बघा, एकदम छान असा मलिदा झालेला आहे. आता याच्यात आपण थोडंसं गावरान तूप घालून घेऊया. इथं माझ्याला एवढं गूळ उरवलं आहे मी, खूप गोड नको आहे म्हणून मी थोडंसं गूळ उरवला. तर याच्यात थोडंसं अजून गावरान तूप घालणार आहोत आपण. मलाई घातलेली त्याच्यामुळे तुपाची पण गरज नाही आहे, पण घालते थोडंसं.
तर याच्यावाले आपण लाडूसुद्धा बांधू शकतो मुलांसाठी. मुलांना लाडू म्हटलं आवडतो लहान मुलांना, तर आपण लाडू बनवून देऊ शकतो. असा हातामध्ये असा लाडू बांधला की मुलं खातात. मला पहिले लाडूच बनावं लागायचे, तेव्हा मुलं खायचे आणि त्यांना आमच्या घरामध्ये गोड खाण्याची खूप सवय आहे. लाडू पण खूप छान होतात आणि लहान मुलांना खाण्यासाठी पण खूप छान असतं. लहान मुलांच्या हातात एक लाडू दिला तर भाजीपोळी खात नसेल तर लाडू असा हौसाने खाऊन जातं लहान मुलं आणि त्यांची भूक पण भागते. मुलांना गुळाची खूप गरज असते, त्याच्याने रक्त वाढतं. रक्तवाढीसाठी गुळाचं प्रमाण लहान मुलांसाठी ठेवलं तर चांगलं असतं. तर अशा प्रकारे असे मुलांना जर समजा डिशमध्ये दिले तर चांगलंच. तर बघा इथे लाडू पण बांधता येतात आणि गुळ मलिदा पण होतो, गुळाचा काला पण होतो. तर इथे बघा किती छान आपल्याले लाडू पण तयार आहे गुळाचे. हे लहान मुलांसाठी पण खूप छान. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कशी नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. याचे लाडू पण बनवता येते, मलिदा पण बनवता येतो. जर माझी चॅनलवर जर नवीन असेल तर नक्की मला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जर समजा रेसिपी आवडली तर नक्कीच शेअर करा. तुमच्याकडे असे लाडू बनवताय की नाही, मलिदा बनवताय की नाही ते पण मला कळवा. पण गावरान तुपामध्ये मलिदा खूपच छान लागतो, गुळ काला खूपच छान लागतो. आमच्याकडं गावरान तूप असल्यामुळं मलिदा होतोच होतो. आणि तुम्ही पण करून बघा, नक्की आवडेल. आवडलं तर नक्कीच मला कमेंट करून कळवा कसा लागतो कसा नाही मलिदा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.